पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special Seekh kebab, Banjar kebab, paplet fry, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Seekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन.
गुढी उभारलेली आहे, काय सांगाल?
आज आमच्या अध्यक्षांनी विशेषतः चेतन नरोटे आणि त्यांच्या सहकार्याने आज इथं गुढी उभारलेली आहे आणि हे चैत्रामध्ये गुढी हा समारंभ आमच्या सगळ्या नुसतेच हिंदू नाही पण मुसलमानही आता एवढे कितीतरी याच्यात सामील झालेले आहेत. या सगळ्यांनी मिळून ही गुढी उभी केलेली आहे आणि ह्या गुढीच्या माध्यमातून आपण सगळ्यांना हा शुभाशीर शुभ संदेश देतो आहोत की हे येणारं वर्ष, येणारे पाच वर्ष काँग्रेस पक्षाला सुखाचे, समृद्धीचे आणि विजयाचे जावो अशा प्रकारची इथं प्रार्थना आम्ही करतो आहोत. आज इथं आणखीन एक कार्यक्रम म्हणजे आमच्या दैठण्याचे बक्षी परग्याचे प्रिन्सिपल विश्राम गायकवाड हे आज काँग्रेसमध्ये जॉईन होतात, ते इथंच आहेत. तर आत्तापर्यंत ते दुसरीकडे होते पण त्यांचे भाऊ आमच्याबरोबर पूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जॉईन होत व्हायचे आणि आज ते इथं आले, तोही समारंभ आहे इथे आज. मी सगळ्यांना, आपल्यासहित सगळ्यांना शुभेच्छा देतो.
सर, गुढी गुढी जी आहे ती समृद्धीची काय नेमका संकल्प केला येत्या?
नाही, नक्की मी म्हणालो की हे येणाऱ्या पाच वर्षामध्ये विजय आम्हाला मिळो अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि ते सुरुवातीलाच मी म्हणालो की सुखाची, समृद्धीची आणि विजयाची अशा प्रकारे मी प्रार्थना केली.
वा वा. सर, अ, राजू वाघमारे काँग्रेसचे प्रवक्ते आहेत, त्यांनी आता अचानकपणे शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. आपण कशा पद्धतीने बघता या प्रवेशाकडे?
मला विचारल्याशिवाय सांगता येणार नाही त्यांना काय परिस्थिती ते बघितली पाहिजे.